हा नमस्कार.
हा हा नमस्कार नमस्कार.
indradev बोलतात काय?
हा हा.
अरे काय लावलंय तुम्ही पाण्याचं? हे जांभुऱ्यात किती पाणी पडागलाय, उन्हाळ्यात पावसाळा करून टाकला राव तुम्ही.
अहो ते जरा मशीन प्रॉब्लेम आहे ते.
मशीन प्रॉब्लेम काय? अरे आमच्या अंडरपॅन्टी वाळेन नाही राव दोन चार दिवसापासून, वल्ले अंडरपॅन्टी घालायला लागलो आम्ही.
अहो जरा क्रोधित नका होऊ, ते रशियाला मशीनचं सेन्सर बदला टाकेल.
क्रोधित कसं होऊ नये? अरे आमच्या अंडरपॅन्टीचा हे सवाल आहे राव, आणि तुम्ही काय ऐकाय मनावर घेत नाही काय नाही. मनावर घ्या यार थोडे.
अहो
बंद गावातल्या पोराचे फोन मला यायला लागले, अध्यक्ष मी इथं भैया शेठ म्हणून ओळखते, अध्यक्ष म्हणून जांभुऱ्या.
करू उद्याच करू.
उद्याच करू नाही, आत्ता दोन मिनिटात करा, नाही तर मी येऊ तिथं.
नाही नाही, अहो प्रवास खूप लांबचा आहे.
प्रवास लांबचा असला काय आलं, दोन मिनिटात गोळी मारली की वरती येतो तुमच्याजवळ, दोन मिनिटात येतो.
नाही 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 नाही, तसं नका करू.
तसं करू ना, दोन मिनिटात पाणी बंद झालं पाहिजे.
हो.
हा.